राज्याचे विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी आज एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी खरं तर सरकारवरती जोरदार टीका केलेली आहे. Eknath Shinde यांनी सगळे सोयऱ्या या शब्दाचा शब्दाच्या पार्श्वभूमीवरती जी आहे ती अधिसूचना जाहीर केली. Manoj Jaranage Patil यांच्याकडे ही अधिसूचनाचा कागद दिला, परंतु यामुळे कुठेतरी ओबीसी समाजावरती अन्याय झालेला आहे. आमचा कुठल्याही समाजाला विरोध नाहीये, परंतु आरक्षण देताना जे आहे ते तुम्ही मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलं पाहिजे. त्याचप्रमाणे ते सुप्रीम कोर्टात कशा पद्धतीने टिकवता येईल हे सुद्धा सरकारने, याच्यावर सुद्धा सरकारने अभ्यास करावा, अशी जी आहे ती भूमिका Vijay Wadettiwar जे राज्याचे विरोधी पक्ष नेते आहेत त्यांनी घेतलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांनी असं सुद्धा सांगितलं की जर अशा प्रकारे ओबीसींवर अन्याय होत असेल तर ओबीसीला विष देऊन मारून टाका, असं एक गंभीर वक्तव्य सुद्धा आहे जे Vijay Wadettiwar यांनी केलेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच Vijay Wadettiwar यांनी आरक्षणाच्या ओबीसी आरक्षण किंवा एकंदरीत मराठा आरक्षणाच्या भूमिकेवरून किंवा त्या प्रश्नावरून सरकारवर आज टीका केली. त्याचबरोबर त्यांनी Chhagan Bhujbal जे मंत्रिमंडळात मंत्री आहे त्यांच्या भूमिकेला एक ओबीसी म्हणून मी समर्थन देतो असं सुद्धा Vijay Wadettiwar यांनी सांगितलं. त्याचप्रमाणे त्यांनी असं सांगितलं की ओबीसी समाजाचा एक मेळावा सुद्धा वीस तारखेला छत्रपती Sambhajinagar मध्ये घेणार आहोत, परंतु त्याच्या आधी जे आहे ते चैत्यभूमीपासून इतर जी महाराष्ट्रातली महत्त्वाची शक्तीस्थळं आहेत त्यामध्ये चौंडी असेल, त्याचप्रमाणे जीवा पुण्यातला जीवा जीवाचा महाल असेल, या ठिकाणी जाऊन जे आहे ते आम्ही शक्ती प्रदर्शन करू आणि त्यानंतर वीस फेब्रुवारीला छत्रपती संगाजी Sambhajinagar मध्ये एक मोठा मेळावा घेऊ आणि या मेळाव्याला Chhagan Bhujbal यांना सुद्धा आम्ही आमंत्रित करू, कारण त्यांनी जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेला आम्ही समर्थन देतोय. त्यामुळे Chhagan Bhujbal हे सुद्धा एक मोठे राज्यातले ओबीसी नेते आहेत, त्यामुळे त्यांना सुद्धा या मेळाव्याला आम्ही आमंत्रण देणार आहोत. एकंदरीतच Vijay Wadettiwar नक्की काय म्हणाले आपण पाहूयात.
पाच तारखेपासून आम्ही आमच्या संपूर्ण ओबीसी आणि बहुजनांच्या हक्काच्या संरक्षणासाठी सरकार म्हणून आता आमच्या पाठीमागे नाही आहे. सरकारचा कुठलाही माणूस आमच्या पाठीमागे नाही आहे. एक माणूस आपली भूमिका सरकारमध्ये बसून मांडतायत, ते Chhagan Bhujbal मांडत आहे. त्या पलीकडं सरकारमधील कुणीही ठोस भूमिका आणि आमच्या हक्काचं संरक्षण करण्यासाठी पुढे येताना दिसत नाहीये. भुजबळांच्या भूमिकेच्या संदर्भात मी सांगितलं की मी त्यांना ती मांडलेली भूमिका जी आहे त्यांना माझं समर्थन आहे. मी समर्थन या संदर्भातलं स्पष्टपणे सांगतोय की ती आज ओबीसीची भूमिका जी मांडत आहेत, ज्या पद्धतीनं मांडत आहेत, ज्या पद्धतीनं ओबीसी समाजावर अन्याय होताना दिसतोय त्याला माझं समर्थन आहे.
आणि मी नक्की त्यांना समर्थन ओबीसी म्हणून देणार आहे. आणि आमच्यामध्ये कुठलेही वाद असण्याचं काही कारण नाही. ते वेगळेच पक्ष वेगळे आहेत, पण ओबीसी म्हणून त्यांची भूमिका आणि माझी भूमिका एक आहे हे या ठिकाणी मी आवर्जून सांगतोय. आणि म्हणूनच मी आम्ही पाच तारखेपासून पाच फरवरीपासून ओबीसीच्या हक्काच्या संरक्षणासाठी पहिल्यांदा आमची जी शक्तीस्थळ आहे त्या ठिकाणी आम्ही सर्व ओबीसीचा समाज चैत्यभूमीपासून आणि हे इथून जाऊन आल्यानंतर यांची स्मृती मिळण्यासाठी हे आमच्या संपूर्ण पाचशे हजार गाड्यांचा ताफा हा त्या त्या स्थळावर जाईल आणि शपथ घेऊन की आमच्या हक्काच्या संरक्षणासाठी आम्ही एक आहोत या शक्तीनिशी तो उभा राहील. आणि पंधरा तारखेला सॉरी वीस तारखेला आम्ही Sambhajinagar ला विराट अशी ओबीसीच्या हक्काच्या संरक्षणासाठी कुणाला दिलंय याचा विरोध म्हणून नाही, आणि हे लक्षात घेतलं पाहिजे कोणी, आणि आमच्या अंगावर कुणी येण्याचा विषय नाही. आम्ही आम्ही त्यांना सचेत करतो आमच्या हक्काच्या संरक्षणासाठी. तुम्हाला मिळवत असताना तुम्ही मिळवलात, पण आता मात्र आमच्या हक्काच्या संरक्षणाची पाळी आली आहे. त्यासाठी Sambhajinagar ला वीस तारखेला आम्ही सभेचं आयोजन केलेलं आहे आणि ही वीस तारखेला Sambhajinagar ची सभेमध्ये भुजबळ साहेबांनाही आम्ही आमंत्रित करणार आहोत, त्यांनाही त्या ठिकाणी निमंत्रण देणार आहोत. सर्व ओबीसी महाराष्ट्रातला त्या ठिकाणी एकत्र यावा, एकत्र येऊन लढावा, आपल्या हक्काचं संरक्षण करावं, संविधानिक संरक्षण करावं, ही त्यामागची भूमिका वीस तारखेमध्ये आम्ही मांडणार आहोत.